त्यामुळे यानं येऊन ती केळकरांना आठवण सांगितली, साहेब मला धोती दिली, ते शाल दिली, कुछ मतलब नाही. घरात अशी आणून ठेवून दिली फळकुटात. लोहगाव खेडगाव हो. एक दिन क्या हुआ केळकर साहब, मेरा बच्चा बीमार हो गया, इतना बीमार, बोलता नहीं, हंसता नहीं, खाता नहीं, पीता नहीं. अरे बड़े बड़े हकीम लाए हमने, डॉक्टर को दिखाया, डॉक्टर बोला कुछ नहीं होने वाला. बहुत दुख लगा. उसके पास बैठा था, बेटा क्यों चला जा रहा है रे हमारे घर से? एकदम मन में आ गया जी, ये तिलक महाराज की धोती आपके पास है, जा ही रहा है तो धोती उस पर पहनाएंगे और वहां जाएंगे. या पठ्यानी धोतर आणि शालजोडी काढली टिळकांची आणि पोराच्या अंगावर घातली. ये तिलक महाराज का उपहार है, इसे पहनो, जहां खुदा बुला रहा है वहां जा बेटा. ते अंगावर घेऊन झोपलं. ते बहुतेक उद्या सकाळपर्यंत याला कफन म्हणून गुंडाळायचं आणि पुरायचा, एवढाच विषय राहिला होता. नातेवाईक पण जमा झाले होते. पहाटेच्या वेळेला उचलायचा का याला? नाकाशी बोट लावलं तर मेल्याचा श्वास चालू आहे. तो हाकीम म्हणायला लागला, ये मरा नहीं अभी, नहीं सांस तो ले रहा है. हाकीमाने पटकन पाणी आणलं, रात्रीशी जे त्याच्या अंगावर मारलो, ते टुणकून उठून बसलो. हो, अरे रामा, अरे हासत हासत उठला. इतक्या पटकन बापाला मिठी मारली. अब्बू, मेल्या तुझ्या अंगात ताकद कुठं आली? चार दिवस खाल्लेलं नाही, कराटे नाही काही. तू ठीक हो गया बेटा? मैं तो सो गया था, बड़ी अच्छी नींद हो रही थी, बड़ा आराम मिल रहा था, अभी तो उठ गया हूं. त्या पोराला घेऊन म्हणला, त्या लोहगावच्या अख्ख्या सगळ्या गल्ल्यांमध्ये नाचत गेलो आणि लोकांना सांगितलं, कल मरने वाला था ये, तिलक साहब क्या शालजोड़ी से ये बच गया है, तिलक साहब की शालजोड़ी से बच गया. आणि त्यांनी केळकरांना सांगताना एकच सांगितलं, तब से एक तकलीफ हो तकलीफ हो गई, तकलीफ क्या तकलीफ हो गई. लोहगावात कोणी आजारी पडला की माणसं शाल मागायला यायची, पांडुरंग हरी वासुदेव हरी. काय त्याची गंमत असेल त्याचो, आजारी पडला की याच्याकडं तिलक महाराज की शाल, याचं भाडं चालू झालं लोकांचं. प्रत्येकाची गंमत काही वेगळी आहे महाराज.
पण सगळ्याच मित्रांनी विचारलं, टिळक आता काय करणार? एवढीच दीड वर्षाची शिक्षा भोगून तुम्ही आलात. तिथे टिळकांनी पुन्हा शब्द वापरला, पुनश्च हरिओम. परत पहिल्यापासून आपण आपल्या कार्याला सुरुवात करायची. मग मात्र एकोणीसशे सालापासून एकोणीसशे एक, एकोणीसशे दोन, एकोणीसशे तीन, एकोणीसशे चार, एकोणीसशे पाच, एकोणीसशे सहा, सात, आठ, पाच ते सात वर्षामध्ये टिळकांचा झंझावात असा होता की भारतामध्ये फक्त तीन नावं घेतली जायची. एक लाल, दुसरा बाल, तिसरा पाल, दुसरी बात नाही भारतात. भली भली दिल्लीपासून ते कन्याकुमारी पर्यंतची माणसं त्यांच्यापाशी येऊन बसायची, लोकमान्यजी हमें ये चाहिए, लोकमान्यजी वो चाहिए. सरकार सारखं डूब धरू नये. काय करता येईल रे ह्या मेल्याला कायमचा गाडायला, काय करता येईल? आणि एक संधी सापडली. याचा विस्तार आपण पुढल्या सत्रामध्ये करणार आहोत, पुढच्या वर्षीच्या कीर्तन संध्येमध्ये. लोकमान्यांच्या पासून पुढे आपल्याला जायचंय पंचवीस तीस वर्षाच्या युद्धाचा कालखंड बघायला. पण अर्थातच तो सगळा कालखंड बघताना पुन्हा लोकमान्यांच्या जीवनातली ही शेवटची दहा वर्ष घ्यावीच लागणार आहेत, कारण ती पुशबॅक घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. कारण घटना झाली अशी विचित्र की भारतामध्ये बॉम्ब नावाचं शस्त्र क्रांतिकारकांच्या हाती लागलंय. इतकंच नव्हे तर बंगालमध्ये समाजावर अत्याचार करणारा जो कलेक्टर होता त्याच्या अंगावरती एका बंगाली तरुणानं बॉम्ब फेकण्याचा प्रयत्न केलाय, त्याला मारण्याचा प्रयत्न केलाय. दुर्दैव त्या तरुणाचं, त्यांनी बॉम्ब फेकला, पण तो ज्या बग्गीवर फेकला गेला त्याच्यात तो कलेक्टर नव्हता, दुसऱ्याच कोणतरी निरपराध बायका मारल्या गेल्या. कलेक्टर राहिला, पण सगळ्या जगाला कळलं होतं की तो बॉम्ब काही त्या बायकांना मारण्यासाठी आलेला नव्हता, त्या कलेक्टरसाठीच होता. पण आता बॉम्ब सारखं शस्त्र भारतीय क्रांतिकारकांच्या हाती लागलं आणि खुदिराम बोस नावाचा क्रांतिकारक आता इंग्रजावरती एवढा मोठा अग्निगोल घेऊन पाठलाग करून जो उडवून टाकू लागला इंग्रजाच्या गाड्या. It's so dangerous, so dangerous. या सगळ्याच्या मागे या टिळक्याचा हात असला पाहिजे, या टिळक्याचा हात असला पाहिजे. क्या खरे. आणि इंग्रजाला एक सोपी गोष्ट सापडली, ती म्हणजे खुदिराम बोसने जो अग्निगोल म्हणजे बॉम्ब वापरला, हे उपाय सुद्धा काही टाकाऊ नव्हेत असा अग्रलेख टिळकांनी लिहिला.
की वेळ प्रसंगी अख्खा बंगाल जर भरडून टाकला जात असेल तर अशा बंगालवरती अत्याचार करणाऱ्या एखाद्या नराधमाला उडवून टाकण्यासाठी जर आमच्या पोरांनी अग्निगोल टाकला असेल तर हेही उपाय टाकाऊ नव्हेत. म्हणजे याचंही कौतुक केल्यासारखंच झालं. इंग्रजाला तेवढा पुरावा बास होता. टिळक, तुम्ही इंग्रजांना मारणाऱ्या माणसांची कौतुक करून राजद्रोह करताय. तुम्ही इंग्रजांच्या लोकांना मारणाऱ्यांची कौतुक करून राजद्रोह करताय, मग राजद्रोहाचा खटला तुमच्यावर लावावा लागेल. कोणी हात धरलेत आपले? करा खटला. नाही, आतापर्यंत तुम्हाला आधी चार महिन्याची फक्त शिक्षा झाली होती, नंतर फक्त दीड वर्षाची झाली होती. आता जर शिक्षा झाली तर ती पाच सहा वर्षाची असेल, लक्षात ठेवा. भारतातून बाहेर काढून टाकू तुम्हाला, आमची काही गोष्ट सांगता? तुम्ही राजद्रोहाचा खटला करा, यथाशक्ती मी त्या ठिकाणी उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. आश्चर्य आहे का? आश्चर्य आहे का? लोकमान्य टिळकांना या खटल्यामध्ये जामीन मिळावा म्हणून शिफारस अर्ज मोहम्मद अली जिनानी भरला. रानडे विरोधात उभे राहिले आणि इतकं सगळं जंग जंग पछाडून सुद्धा शेवटी राजद्रोहाचा खटला पक्का झाल्याबरोबर त्या ब्रह्मदेशामध्ये, त्या मंडालेमध्ये सहा वर्षाच्या एकांतवासाची शिक्षा ठोठवली मात्र. आणि मग मंडालेच्या तुरुंगात योगी राज आले आले, मंडालेच्या तुरुंगात योगीराज आले आले हो, मंडालेच्या तुरुंगात योगीराज आले आले. चाले चिंतन चाले चिंतन चाले चिंतन गीतेचे रूप, अहो रूप अरूपाला आले, रूप अरूपाला आले. मंडालेच्या तुरुंगात सुरू झाल्या येर धारा, मंडालेच्या तुरुंगात सुरू झाल्या.
येर झारा, मिळे शब्दाला निवारा, मिळे ज्ञानाला निवारा. मंडालेच्या तुरुंगात योगी राज आला आला, धुळी तेथली लावावी आम्ही आपुल्या कपाळा. मंडालेच्या तुरुंगात. सहा वर्षाचा काही हिशोब नाही देता येणार आपल्याला, पण ब्रह्मदेशामध्ये मंडालेसारख्या इतक्या दूर ठिकाणी एवढं रोगट हवामान महाराज लक्षात घ्या. याच मंडालेच्या तुरुंगात नंतरच्या काळात सुभाषचंद्र बोसांना पण शिक्षा झाली होती, त्यांना पण कारावास सहन करावा लागला होता. मी टिळकांचं नाही सांगत, एक आठवण सुभाषबाबूंची सांगतो. सुभाषचंद्र बोसांनी आपल्या भावाला पत्र असं लिहिलं होतं तुरुंगातनं, अरे माझी प्रकृती इथे इतकी खालावती आहे, या मंडालेची वाळू आणि वारा इतके घातक आहेत, श्वास घेताना वाळूचे कण आत जात आहेत का काय असं वाटतं, इतकी वाळू भरली आहे. अन्नाचं ताट समोर आलं आणि समोर असलेल्या भाताला हात लावायला गेलं तर त्याच्या आधी एक वाळूचा थर त्याच्यावर आलेला असतो. अंगामध्ये फुफ्फुसामध्ये वाळू जातीये, अन्नाच्या माध्यमातून वाळू अंगामध्ये जातीये, सगळं अंग खोकून खोकून वैताग असा येतोय, शक्तिक्षय झाल्यासारखा वाटतोय, काही जमत नाही रे मला. आणि याच सुभाष बाबूंचं लगेच काही काळात पत्र आहे, आपल्या भावाला लिहिलंय आणि त्याच्यात सांगितलंय, अरे मी आठवड्याभरापूर्वी म्हटलं होतं की माझी शक्ती संपतीये आणि मला आजार पण वाटतंय, पण माझं आजार पण संपलं. आणि याचं कारण, अरे मी मंडालेमध्ये ज्या तुरुंगाच्या ज्या कोठडीमध्ये बसलोय ना, तिथले रखवालदार मला सांगत होते, हे हवामान रोगट आहे, अन्न चांगलं नाही, म्हणून मला काम करता येत नाही, अशी कारणं कशाला सांगता. याच हवामानामध्ये राहून लोकमान्य टिळकांनी इथं गीता रहस्य लिहिलंय, भगवद्गीतेवरचा एवढा ग्रंथ लिहिलाय, आणि तुम्ही हातपाय गाळून बसता सुभाष बाबू. सुभाष बाबू त्यांच्या पत्रात लिहितात, ही कथा ऐकल्यावर असे चमकून आम्ही उठलो. अरे याच ठिकाणी जर एवढ्या मोठ्या विद्वत्तेच्या ग्रंथांचा अभ्यास, चिंतन, लेखन एवढं होत असेल, मी का बसलोय वेड्यासारखा? त्या स्फूर्तीनं नंतर सुभाष बाबूंनी त्या मंडालेतल्या कैद्यांचं संघटन करून संघर्ष उभा केला. ही कथा पुढची महाराज. म्हणून सुभाष बाबू असोत, सावरकर असोत, भगतसिंग असोत, लालाजी असोत, हे सगळे क्रांतिकारक नेहमी सांगायचे, अरे युद्ध करताना आम्ही सगळेजण तलवारीचं पात असतो, युद्ध करताना आम्ही सगळे दांडपट्ट्याचं पात होतो, पण या सगळ्या शस्त्रांची मूठ जर कुठली असेल तर ती लोकमान्य टिळक हेच मूठ आमच्या पाठीशी उभी होती, ज्यायोगे आम्ही त्या क्रांतिकार्याला असे दणकून प्रवृत्त होत होतो. सहा वर्ष मंडालेमध्ये कुजवलं त्या माणसाला. एकोणीसशे आठ ला आतमध्ये टाकलं, नऊ साली एक वर्ष पूर्ण झालं. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. एकोणीसशे चौदाला मंडालेतून टिळकांना बाहेर आणलं. इंग्रजाची कल्पना अशी होती, इंग्रजाची कल्पना अशी की या माणसाला आता तुरुंगाच्या निमित्तानं का होईना पाच ते सात वर्ष आपण काँग्रेस अधिवेशनापासून बाजूला ठेवलाय. आता काँग्रेसचे कार्यकर्ते विसरले पण असतील, कोण टिळक, कोण लोकमान्य, कोण पगडीवाला. सा रे म प नि नि सा सा नि प म प नि प रे रे म प नि सा रे नि सा प नि म प रे म सा रे नि प नि सा रे रे सा सा रे म प नि सा नि प रे नि सा रे सा. लोकमान्यांना लोक विसरले असतील, पण कुठलं काय आणि कुठलं काय. चौदा साली लोकमान्य जेव्हा सुटले तेव्हा त्यांनी पहिल्यांदा छोटी छोटी पत्रकं काढून प्रचार सुरू केला. किती साम्य आहे दोघांच्या वर्तनामध्ये आपण कल्पना करा. अरे चौदा साल, ज्यांनी इतिहास वाचला असेल त्यांना कळत असेल, चौदा साल ते अठरा साल पहिलं जगाचं जागतिक महायुद्ध झालं. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या चार वर्षामध्ये हे जागतिक पहिलं महायुद्ध लढलं गेलं होतं. दुसरं महायुद्ध चाळीस साली झालं. पण चौदा सालचे महायुद्धाचे पडघम वाजायला लागल्याबरोबर लोकमान्याने भराभरा वृत्तपत्रामध्ये, लेखनामध्ये आणि आपल्या भारतभर असलेल्या मित्रांशी पत्रव्यवहार केला. युवकांचे मेळावे घ्या आणि युवकांना सांगा, इंग्रजाच्या सैन्यात शिरा शिरा. या निमित्तानं इंग्रजाची शस्त्रे ताब्यात घ्या, या निमित्तानं इंग्रजांकडून युद्ध कला शिकून घ्या, या निमित्तानं इंग्रजांकडून एवढी विघातक शस्त्रे आपल्या स्वामित्वाखाली घ्या.
आपल्या लोकांचं, देशभक्तांचं एवढं मोठं सैन्य उभं करण्याची संधी वारंवार मिळत नाही. आता इंग्रज असहाय्य आहे, त्याला मदतीची गरज आहे. पहा, पहिल्या महायुद्धाच्या वेळेला लोकमान्य हेच म्हणत होते, आपली माणसं लष्करामध्ये घुसवा आणि लष्कर ताब्यात घेऊन सत्ता बदलणं सोपं पडेल. त्यावेळेला इतकं शक्य नाही झालं, पण पुढच्या दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला टिळकांना गुरु मानणारे वीर विनायक सावरकर यांनी हाच मुद्दा पुन्हा उचलून धरला. लक्षावधी तरुण सैन्यात शिरवून दाखवले. सुभाषबाबूंच्या भविष्याला एक वेगळी कलाटणी लावून दाखवली. दोघांची विचारसरणी एकसारखी आहे हो, पण आपल्याकडचे शहाणे काही कमी आहेत. टिळक इंग्रजाच्या सैन्यात जायला सांगतोय, म्हणजे इंग्रजाचे पैसे खाल्ले असले पाहिजे या शेंडीवाल्यानं. झाली टिंगल सुरू झाली. आणि एवढ्यात त्यांना भेटण्यासाठी दक्षिण आफ्रिकेतला आपला लढा संपवून मोहनदास करमचंद गांधी आता भारतात आले होते. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात ते थोडा थोडा सहभाग घेऊ लागलेले होते आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी मोठं यश मिळवलं होतं. त्यामुळे त्यांच्या मागे एक वलय होतं, लोकप्रियतेचं वलय होतं, वेगळेपणाचं वलय होतं. भारतात आल्यानंतर मात्र महात्माजींनी त्यांच्या राहणीमानात प्रचंड फरक केला. दक्षिण आफ्रिकेत ते जेव्हा राहत होते तेव्हा ते इंग्रजासारखे सूट बूट कोट टॉय असं घालून अगदी अप टू डेटच राहत होते. इथे आल्यानंतर स्वातंत्र्य चळवळीच्या पुढच्या कालखंडात त्यांनी हा सगळा वेश त्याग करून साधारणतः साधा पंचा असणं, अंगावरती एखादा पंचा असणं, आश्रमासारख्या एखाद्या वास्तूमध्ये राहणं, उपवास करणं, प्रार्थना घेणं, या तऱ्हेचा हा विषय त्याच्यानंतर आला. अशा तऱ्हेनं राहणाऱ्या माणसाचं मुळात भारतीय माणसाला प्रचंड आकर्षण असतं. अशा रीतीनं राहणाऱ्या माणसाबद्दल एक विलक्षण आदर भारतामध्ये आपोआपच असतो, एक विलक्षण आदर. आणि अर्थात ज्ञानाचीही जबरदस्त योग्यता होती. बॅरिस्टर स्वतः होते मोहनदासजी, म्हणून तर असं साधूसारखं त्यांचं वागणं सुरू झाल्याने महात्माजी हा कोणी योगी महात्मा आहे असं माणसं म्हणायला लागली होती. फक्त महात्माजींना ते महात्मा आहेत हे मी म्हणणार नाही असं म्हणणारा एकच त्यावेळेला काँग्रेसमधला एक नेता होता, ते पुन्हा बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. ते काँग्रेसच्या अधिवेशनात बोलले. त्या अधिवेशनामध्ये गांधीजी बसले होते. त्या अधिवेशनात सगळ्यांना संबोधित करता करता मोहम्मद अली जिना म्हणाले की मोतीलालजी नेहरू यहाँ है, ये साहब यहाँ है और मोहनदास करमचंद गांधीजी यहाँ है. सगळ्या मांडवात गल्ला चालला होता, काय महात्मा गांधी म्हणा.
आप बोलो, मैं आपको कुछ नहीं बोल रहा हूं. अगर मुझे उनको मोहनदास जी बोलना है तो आप क्यों तुम तकलीफ कर रहे हो? नहीं, महात्मा जी ही कहना पड़ेगा. ज्यादा गड़बड़ मत करना, मैं भी मोहम्मद अली हूं. मैं यहां से उतर जाऊंगा तो कांग्रेस को काट के जाऊंगा. लोक ऐकले नाहीत. मोहम्मद अली जिना व्यासपीठावरनं खाली उतरले आणि काँग्रेसमधनं बाजूला झाले. तिथे मुस्लिम लीग आणि पुढच्या मोठ्या पक्षांचा जन्म हुआ. काँग्रेस को काट के रखूंगा. आणि असे सक्ती करणारे लोक म्हणाले, महात्माजींना सगळ्यांचं मन राखायला आवडतं. मग जिना म्हटला, मला त्यांना मोहनदास म्हणायचं होतं तेव्हा माझं मन का नाही राखलं? माझ्यावर तुम्ही सक्ती करता आणि मग म्हणता त्यांना काय आवडतं? मन राखायला आवडतं. आप क्या बोल रहे हो, आपको समझ में नहीं आ रहा, हमको भी समझ में नहीं आ रहा है. एक प्रचंड मोठं वादळ त्याच्या मागे होतं. महात्माजींची आणि टिळकांची भेट झाली. या महायुद्धाच्या वेळेला काँग्रेसने असं म्हणावं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची एवढी फौज इंग्रजाला देतो, मदतीला देतो, याच्या बदल्यात इंग्रजांनी हे हे स्वराज्यातले अधिकार काँग्रेसला द्यावेत, म्हणजेच एका अर्थाने भारतीयांना द्यावेत, असं मांडूया. गांधीजी इतकंच म्हणाले, टिळक, काहीतरी अपेक्षा ठेवून मदत करणं हे संतपणाला शोभत नाही. टिळकांचं म्हणणं एकच होतं, आपण इथे भारत नावाचा आश्रम नाही चालवत आहोत, आपल्याला देश चालवायचा आहे. आणि देशाच्या ह्या सगळ्या व्यवहारामध्ये असंच असतं. मुळात तुम्ही वकील बॅरिस्टर आहात साहेब, तुम्हाला कायदा कळतो. एक देश दुसऱ्या देशाला जेव्हा मदत करतो तेव्हा अशा काय बाकीच्या देशांचं बोलायचं नाही, भारताने आपली योग्यता मोठी आहे हे सिद्ध केलं पाहिजे. भारताने असं दाखवलं पाहिजे जगाला की बघा आम्ही काही अट न घालता मदत केली. यांना काय होईल? अहो, भारत इतक्या उदार अंतःकरणाने आपल्याला मदत करतो, काही अट न घालता मदत करतो, असं बघितल्या बरोबर इंग्रज आपल्या मोठेपणाने भारावले जातील. टिळक, तुम्हाला कळत नाहीये, आपल्या मोठेपणाने इंग्रज किती भारावतात याचा राजकारणात भारतात राहून मला तुमच्यापेक्षा पंचवीस वर्ष अनुभव जास्त आहे. तुम्ही वयाने माझ्यापेक्षा मोठे आहात, पण तुम्ही दक्षिण आफ्रिकेत राहिले आहात. भारताच्या राजकारणात तुम्ही आत्ता येत आहे. हे जे पांढऱ्या तोंडाचं जनावर आहे, हे मागची पन्नास वर्ष कशी वागत होतं ते आम्ही यांना जवळून पाहिलंय. तेव्हा आता ही हिरवी मिरची केळ्यासारखी गोड लागणार आहे. असं काहीतरी तुम्ही भविष्य करू नका वेड्यासारखं. टिळक टिळक, संधी दिली पाहिजे ना.
मिरचीला गोड व्हायला संधी दिली पाहिजे. बर, तुम्ही एक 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 करा, काय मी सांगतो तसं एकदा म्हणून तर बघा. समजा हे फसलं तर परत मी हे करायला सांगणार नाही. गांधीजी, तुम्ही दिलेलं वचन कधीही मोडत नाही. आता तुम्ही आश्रमीय जीवन जगता आहात, तेव्हा मी अपेक्षा करतो हा जर डाव फसला तर हाच रडीचा डाव तुम्ही पुन्हा आयुष्यात खेळणार नाही. आपल्या मोठेपणाने भारावून जायला तो कोणी धर्मराजाचा अवतार लागून गेलेला नाही. भगवान गोपाल कृष्णाचा सहवास लाभला तर एखाद्या वेळेला विदुर त्याच्या बाजूला येऊ शकतात, जे मनातून थोडे सज्जनच असतात, पण धृतराष्ट्र आणि दुर्योधन असे फिरू शकत नाहीत, त्यांना युद्धात संपवावंच लागतं. हे महाभारत आम्ही ऐकलंय, आतापर्यंत रामायण आम्ही ते शिकलेलो आहोत. एखादा विभीषण येऊ शकतो, पण रावणाची नाही वृत्ती बदलू शकत, राम दिसून सुद्धा. क्या करे. पण गांधींच्या या साधुत्वाच्या मागे वलय इतकं मोठं उभं राहिलं. सगळेच म्हणायला लागले, नाही नाही, अहो, राजकारणात पहिल्यांदा साधुता येते तर it must be. टिळकांचा कायदा फक्त एवढंच सांगत होता. गा गांधीजी, एक प्रश्न असा आहे, आपण अशी अपेक्षा ठेवतोय की इंग्रज भारावेल आणि आपल्याला काहीतरी अधिकार देईल. ओके, जेव्हा केव्हा युद्ध संपेल आणि त्यांनी काहीच आपल्याला अधिकार दिले नाहीत तर आपण काय निमित्त करून त्यांच्याशी भांडायचं? आपण असं सांगू शकू का, काय आम्ही एवढी मदत केली, तुम्ही हे पण आम्हाला दिलं नाहीत? तर म्हणजे ठरलंच नव्हतं द्यायचं. आणि मागता कशाला? न मागताच काहीतरी द्यायचं ठरलंय ना. तुम्हाला असं नाही वाटत की इंग्रज अशा आमच्या वागण्याने शेफारेल? त्यांनी कितीही वाईट वागलं तरी त्यांनी वाईट वागणं सोडावं एवढी सुद्धा अट न घालता आपण मदत करतोय. साधारणतः त्या मदतीचा प्रकार हाच आहे. तर किमान आपण नंतर भांडू तर शकू की आम्ही मदत करताना तुम्हाला ही अट घातली होती, ही अट तुम्ही का नाही मान्य करत? भांडायला काहीतरी मुद्दा तर राहू दे आपल्याकडे. कशाच्या जीवावर इंग्रजाशी नंतर लढाईत? तसं करावं लागणार नाहीये टिळक. भविष्य मोठं आहे. आणि चौदा साली काँग्रेसनं मान्य केलं की काहीही आपण अपेक्षा न करता पहिल्या महायुद्धात इंग्लंडला मदत करायची, पाठिंबा द्यायचा.
आणि एकदा हा पाठिंबा द्यायचा ठरल्यानंतर आता काय बोलता महाराज, इंग्रजांनी एक एक कायदे सुरू केले. युद्धामध्ये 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 आम्हाला पटकन जर गरज लागली तर यांची जमीन परस्पर सरकारच्या ताब्यात घ्यायचे अधिकार सरकारला दिले पाहिजेत. इमर्जन्सी आहे. हो, इमर्जन्सी आहे. युद्धात समजा आम्हाला अचानक पैशांची गरज पडली ना, आम्हाला असं कळलं की हेरंब जोगळेकरांकडे सोळा लाख रुपये आहेत, जोगळेकरांच्या सहीची आम्हाला गरजच नाही, आम्ही डायरेक्ट सरकारी माणूस तिथे पाठवणार, त्यांच्यापुरतं एक रुपया ठेवणार, बाकी सगळे सरकारी खजिना. अहो पण माझ्या पण इमर्जन्सी आहे, असं काय करताय तुम्ही? सांगितले ना आता मदत करणार ना तुम्ही मला, मदत करणार ना तुम्ही मला, मग असं काय करताय? इमर्जन्सीच्या नावाखाली बदा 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 कोणाचीही प्रॉपर्टी केव्हाही उचलायची परवानगी, कोणाचीही संपत्ती केव्हा. आणि दुसरा असं आहे, इमर्जन्सीमध्ये आणखी पण एक महत्वाचं आहे, आमचं इकडे युद्ध चाललंय पण आम्हाला समजा हे हे धोक्याचे वाटले तर आम्ही काही कारण न दाखवता यांना उचलू शकतो, आम्हाला हवे तितक्या वेळ तुरुंगात ठेवू शकतो, आम्हाला अजून वाटत नाही यांना बाहेर काढावं. पण युद्ध म्हणजे युद्धाला हा त्रासदायक आहे का नाही हे सुद्धा तुम्ही तुमच्या मनाने ठरवणार, माणसाला उचलणं तुम्ही ठरवणार, माणसाला लुटणं तुम्हीच ठरवणार. काय वेडेपणा चाललाय कायद्याच्या नावाखाली. या सगळ्यांनी भारतीय मन असं पेटलं असं पेटलं की शेवटी लोकांनी मागणी केली सोळा साली, आता जे लखनौला अधिवेशन होणार आहे या अधिवेशनामध्ये आम्हाला नेतृत्व फक्त टिळकांचंच पाहिजे आहे, लोकमान्यांनाच बोलवलं पाहिजे, लोकमान्य आले नाही तर तुमचं अधिवेशन होत नाही, असा सार्वत्रिक आग्रह झाला. तरी सुद्धा हे हरामखोर वरचे लोक काय समजून घा, कशाला बोलवताय टिळकाला? अरे तो इंग्रजाच्या सैन्यात जा असा उपदेश करणारा देशद्रोही, राजद्रोहाचा खटला झालेला तो. वाह, म्हणजे फायद्याच्या वेळेला मदत करायची सही टिळकांकडनं घेतल्या आणि आता मात्र अशा शिव्या घालताय होय. ठरलं, लोकमान्यांच्या कानावर झालं, लोकमान्य तुम्ही गेल्याशिवाय काही खरं नाही बरं, काँग्रेसला नीट वळण लावणं हे तुम्ही तिथे जाऊन उभं राहिल्याशिवाय नाही. कारण सगळीकडंच असे मवाळ प्रयोग सुरू झालेत. लोकमान्यांनी होकार भरला आणि जे नव चैतन्य आलं सगळ्या देशामध्ये, सारे मा पाणी सारे सा सा पनी म प रे म सारे सा नि सा. लखनौ म्हणजे एखाद्या नववधूच्या लग्नाला सजवावं असं सगळ्या भारतीयांनी सजवलं. विजयाचा सण आला, विजयाचा सण आला, मेळा प्रांगणी जमला, व्योमी स्वर दुमदुमला देण्याला वंदना ध्वजाला त्या महोत्सवाला. आपल्याला कल्पना आली असेल ही चाल किती त्रासदायक आहे. पण हे जर काव्य मी कोणाला सांगितलं असतं, लाव बरं चाल, तर तो चाल लावायचा धंदा सोडून पळाला असता. कारण खंडच विचित्र आहेत. विजयाचा सण आला, मेळा प्रांगणी जमला, व्योमी स्वर दुमदुमला, देण्याला वंदना ध्वजाला, या महोत्सवाला. लाव चाल. आफळे जाऊ का घरी? हे खंड आहे शब्दाचे. मजा येत असत आहे. विजयाचा सण आला, विजयाचा सण आला, विजयाचा, हा विजयाचा, हा विजयाचा सण आला, विजयाचा सण आला, मेळा प्रांगणी जमला, मेळा प्रांगणी जमला, व्योमी स्वर दुमदुमला, देण्याला वंदना ध्वजाला, त्या महोत्सवाला, विजयाचा सण आला, विजयाचा. पुण्यातून रेल्वेमध्ये बसून फक्त टिळक निघाले, बरोबर पन्नास साठ त्यांची माणसं, लाल चुटुक पगडी, पुन्हा ते करवत काठी धोतर, पुन्हा ते उपरणं. मात्र आता मिशांमध्ये थोडे पांढरे केस आले होते, साठीपर्यंत आली गाडी आता आयुष्य.